India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच बारकूपाडा गाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील भोईरनगर, प्रकाशनगर, राजपारधी नगर, परांजपे चाळ, मे फ्लावर सोसायटी, विघ्नहर्ता नगर अशा व इतर अनेक परिसरातील रहिवाशांना भीषण अशा तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असून दोन दोन तीन तीन दिवस पिण्याचे पाणी न येणे, कमी दाबाने पाणी येणे, रात्री अपरात्री वेळी अवेळी कधीही पाणी येणे अशा व इतर अनेक समस्यांनी त्रस्त असणाऱ्या नागरिकांनी समाजसेवक भालचंद्र शेठ भोईर यांच्या प्रमुख नेतृत्वात भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा मनीषा भालचंद्र भोईर तसेच भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली एमजेपी प्रशासनावर सदर परिसरातील भीषण पाणी टंचाईला सामोरे जाणाऱ्या त्रस्त नागरिकांकडून एमजेपी प्रशासनाला देण्यात येणाऱ्या अर्जाचे तोरणरूपी माळ बनवीत अनोख्या अशा निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. बारकूपाडा गाव, भोईरनगर, प्रकाशनगर, राजपारधी नगर, परांजपे चाळ, मे फ्लावर सोसायटी तसेच विघ्नहर्ता नगर आदी परिसरातील तीव्र भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या महिला तथा नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर एमजेपी प्रशासनाविरोधात अनोख्या अशा आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे तथा मनीषा भालचंद्र भोईर तथा उपस्थित अनेक त्रस्त महिलांनी आपल्या भीषण पाणी टंचाईबाबतच्या आपल्या समस्या एमजेपी प्रशासनातील अधिकाऱ्यांसमोर अधोरेखित करीत एमजेपी प्रशासनातील अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरले. सदर परिसरातील त्रस्त महिलांकडून गंभीर पाणी प्रश्नाबाबत समस्या ऐकल्यानंतर एमजीपी प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या दररोज किमान एक तास पाणी सोडणे, स्वच्छ तसेच वेळेवर मुबलक पाणी उपलब्ध करून देणे, तसेच बारकूपाडा गाव, भोईरनगर, प्रकाशनगर, राजपारधी नगर, परांजपे चाळ, मे फ्लावर सोसायटी तसेच विघ्नहर्ता नगर येथील तीव्र तथा भीषण पाणी टंचाईबाबत ठोस अशी उपाययोजना येत्या वर्षभरात करून देण्याबाबतच्या ठोस आश्वासनांती सदर परिसरातील महिलांचे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. तसेच एमजेपी प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सर्व आश्वासनांची पूर्तता परिपूर्ण स्वरूपात तसेच वेळेवर न झाल्यास समाजसेवक भालचंद्र शेठ भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून बारकूपाडा गाव, भोईरनगर, प्रकाशनगर, राजपारधी नगर, परांजपे चाळ तसेच विघ्नहर्ता नगर आदी परिसरातील रहिवाशांकडून तीव्र असे जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मनीषा भालचंद्र भोईर तसेच भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी एमजेपी प्रशासनाला दिला. तसेच सदर परिसरातील तीव्र अशी भीषण पाणी टंचाई एमजेपी प्रशासनाच्या माध्यमातून ठोस उपाययोजनांच्या अनुषंगाने दूर करण्याबाबतच्या मागणीचे निवेदन देखील भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या अध्यक्ष मनीषा भालचंद्र भोईर यांनी एमजेपी प्रशासनाला दिली. Bureau report, India Times News.
आम्ही सांगितलेलं आहे.
चोवीस तास पाणी आहे. रिलायन्सचा चोवीस.
साहेब, सांगण्याचा विषय असा आहे की आम्ही मागील अ, तीन आठवड्या अगोदरी गळ्यात अशाच बाटल्यांच्या माळा घालून आलो होतो. वारंवार हा माझा बारावा आंदोलन आहे पाणी एम जी पीला. बारा आंदोलन केलेले आहेत आम्ही पाण्यासाठी फक्त, आणि तेही दररोज पाण्यासाठी, चांगल्या पाण्यासाठी आणि वेळेवर येणाऱ्या पाण्यासाठी. पण ह्यांना लोकांना काही फरक पडत नाहीये साहेब. आता विचार करा तुम्ही, बारकूपाडा, भोईरनगर, परांजपे चाळ, प्रकाशनगर, नितीननगर, विघ्नहर्तानगर, मे फ्लॉवर सोसायटी, शिवगंगानगर, सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू केला त्या लोकांनी. सगळ्यांना पाणी द्या ना तुम्ही वेळेवरती. आम्ही तुमच्याकडे काय मागतोय? पाणीच मागतोय आणि ते वेळेवर मागतोय. ते दरवेळेसारखं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एक वर्षामध्ये पाणी टाकी बांधू आणि तुम्हाला दररोज पाणी आम्ही एक वर्षात देऊ. पण एक तास त्यांनी पाणी वाढवण्याचं त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे. उद्या त्यांचे व्हिजिटर्स येणार आहेत पाहण्यासाठी, पाणी करणार आहेत, त्याच्यानंतर पाहतील की त्यांचा कसा काय अभ्यास आहे. पण आम्ही त्यांना एकच सांगितलेलं आहे की आम्हाला एक तास तुम्ही पाणी देताय ना, तो टोटल एक तास मिळालाच पाहिजे, पाच मिनिटंही कमी झालं नाही पाहिजे. तर नाहीतर मी भालचंद्र प्रतिष्ठानच्या वतीने सांगतो, आम्ही अंबरनाथ स्टेशनला या एम जी पीच्या विरोधात उपोषणला बसू. त्यांना लोकांना त्यांना काय वाटत होतं की आम्ही वैयक्तिकदृष्ट्या त्यांच्यावरती आरोप करतोय, तर त्यामुळे आम्ही लोकांचा कल जाणून घेतला की तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल. तर ते बोलले की आम्ही तुम्हाला वैयक्तिक अर्ज देतो आमचे की आम्हाला पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे. हा संपूर्ण बारकुवाडा प्रभाग, परांजपे चाळ, प्रकाशनगर, अनेक लोकांचे अर्ज आहेत. बघा तुम्ही बघू शकता, गठ्ठे आहेत आमच्याकडे अर्जांचे. पाचशे सहाशे अर्ज आता आहेत आणि हजार अर्ज मी ऑफिसमध्ये ठेवलेले आहेत, जे सन्माननीय पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासाठी आम्ही ते अर्ज ठेवले, त्यांच्याकडे ते अर्ज आम्ही घेऊन जाणार आहे. हो हो आणि ती जाणीवपूर्वक टंचाई आहे साहेब, जाणीवपूर्वक टंचाई केली जाते. पाणी मुबलक आहे आमच्याकडे, धरण उशाशी आणि कोरड घशाशी आमची अवस्था आहे साहेब. तर पाणी आहे आमच्याकडे भरपूर दिलं जाऊ शकतं, पण जाणीवपूर्वक त्रास देण्याचा कार्यक्रम ह्या साहेबांचा, कुठल्या तरी एक साहेबाचा, चांदेकर साहेबांचं नाव घेतो मी, चांदेकर साहेबांचा जाणीवपूर्वक हा आमच्याकडे कटाक्ष आहे की बारकुपाड्याच्या परांजपे सगळ्या नागरिकांना हा त्रास झाला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या खुर्चीची बढती कशी वाढेल, हा त्यांचा एक प्रक्रिया आहे साहेब. साहेब असतील काही बिल्डरांचे लागीबागी असतील किंवा काही असतील आणि आमच्याकडे त्रास देण्याचा त्यांचा काही कटाक्ष असेल, त्यांना कोणी सांगितलं असेल असं आम्हाला वाटतंय चांदेकर साहेबांच्या बद्दल. होऊ शकतं. मी ते सोसायटीतली लोक पण ती पण माणसंच आहेत, मी त्यांच्या विरुद्ध बोलणार नाहीये, पण चांदेकर साहेबांचा हा प्लान असू शकतो आमच्या विरुद्ध बारकुपाड्याच्या.
दिवसाआड पाणी, ते पण कमी. आणि आणि पाण्याचा टायमिंग काही नसतो. आता एक थोडा मला वाटते दोन तीन महिने टायमिंग झालेलं आहे पाण्याचा थोडाफार फिक्स, पण पाणी कमीच येतं. दिवसाआड पाणी येतं म्हणजे आणि कसं पुरणार पाणी? आम्ही पाऊण तास पाणी सोडतो होतं तुम्ही पाऊण तास पाण्यामध्ये काय होणार दोन दिवस?
मी मागील तीन आठवड्या अगोदरही गळ्यात अशाच बाटल्यांच्या माळा घालून आलो होतो. वारंवार हा माझा बारावा आंदोलन आहे पाणी एम जी पीला. बारा आंदोलन केलेले आहेत आम्ही पाण्यासाठी फक्त, आणि तेही दररोज पाण्यासाठी, चांगल्या पाण्यासाठी आणि वेळेवर येणाऱ्या पाण्यासाठी. पण ह्यांना लोकांना काही फरक पडत नाहीये साहेब. आता विचार करा तुम्ही, बारकूपाडा, भोईरनगर, परांजपे चाळ, प्रकाशनगर, नितीननगर, विघ्नहर्तानगर, मे फ्लॉवर सोसायटी, शिवगंगानगर, सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू केला आहे लोकांनी. सगळ्यांना पाणी द्या ना तुम्ही वेळेवरती. आम्ही तुमच्याकडे काय मागतोय? पाणीच मागतोय आणि ते वेळेवर मागतोय. ते दरवेळेसारखं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एक वर्षामध्ये पाणी टाकी बांधू आणि तुम्हाला दररोज पाणी आम्ही एक वर्षात देऊ. पण एक तास त्यांनी पाणी वाढवण्याचं त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे. उद्या त्यांचे व्हिजिटर्स येणार आहेत पाहण्यासाठी, पाणी करणार आहेत, त्याच्यानंतर पाहतील की त्यांचा कसा काय अभ्यास आहे. पण आम्ही त्यांना एकच सांगितलेलं आहे की आम्हाला एक तास तुम्ही पाणी देताय ना, तो टोटल एक तास मिळालाच पाहिजे, पाच मिनिटंही कमी झालं नाही पाहिजे. तर नाहीतर मी भालचंद्र प्रतिष्ठान वतीने सांगतो, आम्ही अंबरनाथ स्टेशनला या एम जी पीच्या विरोधात उपोषणला बसू.